आपला सर गावाचे सरपंच आहेत आणि इसापूरचा सरपंच आहे, पंचायत समितीचे सदस्य मॅडम, उर्वरित ग्रामपंचायतचे सदस्य, आमचा ई ओ पंचायत ऑफिशियल आणि इतर विभागाच्या वेगवेगळे स्टाफ आणि तसेच इकडे ते पूर्णपणे कोऑर्डिनेट करून राहिले आपला संदीप लोणारे, आमच्या अंजनाताई आजी आणि ते सर्व नागरिक, सर्वांना नमस्कार. या कार्यक्रम आता म्हणजे ते आम्ही तरी पूर्ण जिल्ह्यामध्ये नरेगा अंतर्गत आपल्याला झाड लागवड ते ट्री प्लांटेशनचं कामकाज आम्ही करून राहिले. हजार किलोमीटरचा तूतर्फ लागवड आणि तसेच असा आपल्याकडे कुठे कुठे जमीन आहे तिथे सलग लागवड म्हणून एक प्रेरणा घेऊन या पावसाळ्यामध्ये आपल्याला लावायची म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात नियोजन तरी केले, ते फॉलोअप पण करून राहिले. परंतु आमच्या नियोजनप्रमाणे सर्व ठिकाणी होत नाही, कारण कधी कधी काही ठिकाणी आपल्याला गावामधून तेवढे सहकार्य मिळत नाही किंवा गावामधून कोणाला इच्छाच नसतो आणि कोणी लावायला तयार पण नसतात. पण मला इकडे आल्यानंतर खूप आनंद वाटला. ऑलरेडी लावलेलं झाड तरी दिसते, ते जगलेले आहे आणि या झाड लागवड कार्यक्रमासाठी एवढे मोठ्या संख्येने आपला गावकरी नागरिक उपस्थित आहे आणि तसेच त्याच्यासोबत सुद्धा आता झाडा झाडाखाली आम्ही आपण पण बसलेले आहे. आता तुम्ही सर्व आलेला आहात. आता इकडे आमच्या सर्वांना हे लावून दिली, आमच्या सर्वांना पुष्पगुच्छ दिली, आमच्या सर्वांसाठी काही लोकांनी पाणी ठेवलं, आमच्यासाठी आमच्यासाठी नाव घेतलं, आमच्यासाठी गाडी थांबलेलं होता. पण मी खरं सांगायचे असेल, आम्ही इकडे आम्हाला खुर्ची पण भेटलं. पण आता मी खरं सांगायचे असेल तर आता या तिकडे बसलेले आहे तुमच्यासाठी, ते झाडाखाली तुम्ही बसलेले आहे, इकडे तुम्ही बसलेले आहे, उन्हाळ्यामध्ये काम केलेलं आहे. ऍक्च्युली खरं बोलायची असेल तर तुमच्याच आपल्याला सत्कार करायला पाहिजे. आम्हाला आनंद वाटतो हे कार्यक्रम सारखं, म्हणजे कधी कधी कार्यक्रम होत असतो, पण या कार्यक्रमामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने आले आणि बसलं. आपल्या गावासाठी एक हात आपला हात लागू म्हणून तुम्ही आलेला आहे, याच्यासाठी मला मोठा अभिमान वाटते आणि आम्हाला आनंद पण वाटते. आणि आम्हाला इकडे बोलवलं त्याच्यासाठी आपला सर्वांसाठी आम्हाला आभार पण मानावा लागतो. वास्तविक बघायचे असेल तर आम्हाला आता ते पाणी पाहिजे असेल तर अगोदर तलाव भरून घेत होता. आता सरपंच साहेब तरी म्हटलं आमच्याकडे पाण्याची मोठा इश्यू आहे. आम्ही पण बघितलं इश्यू हे, आम्ही आता अध्यक्ष साहेब पण चर्चा झाला, तर साहेब पण बोललेले होते या विषयामध्ये. आम्ही पण हे दखल घेऊन तात्काळ याला सोडवण्यासाठी आम्ही आता आढावा पण घेतलं, आम्ही तात्काळ करून घेतो. आमच्या चूक आहे किंवा काही कारणामुळे आम्ही करू शकलो नाही, पण पाण्यासाठी उन्हाळ्यामध्ये असो किंवा आता असो आपल्याला किती त्रास होते, पण पाणी तरी मिळून जाते, कुठून तरी कुठून तरी घेऊ शकतो. समजा हवासाठी पण असा इश्यू झाला, असं बसलेलं आहे, असा आनंदाने मी श्वास घेतो.
काय इश्यू नाही. आता मिळते कुठे सर्व ठिकाणी ऑक्सिजन तरी, हे आता आम्ही घेतोच, काही प्रॉब्लेम नाही. बसले बस इकडे बसले तिकडे मिळते, घरी झोपायला मिळते, मग घरात बसल्यानंतर सुद्धा हवा मिळते. समजा ऑक्सिजनच मिळाला नाही, चांगला हवा पण मिळाला नाही. आणि ते करोना सरपंच साहेब सांगत होता कितीतरी ठिकाणी आपल्याला ज्यादा तरी मराठी वाचता येत नाही, तर दोन गाव आम्ही तरी असणार पोळी भाकरी पडणार, कानात चालले जाणार, मात्र जिवंत राहणार. पुढच्या पुढच्या पिढीसाठी हजारो वर्षासाठी जिवंत राहणार. यांचं पुस्तक पण जिवंत राहणार. यांनी लिहिलेलं आहे अना जुमी आनंदाचा फिरा, बघा हिवरा जंगल पहाडना कोण तरा. म्हणजे त्याला पूर्णपणे मला हे तरी सांगू एक्सप्लेन करू शकत नाही, परंतु यांनी खूप सारे जंगलावर आणि खूप सारे विषय लिहिलेले आहे, आपण सर्व वाचायला पाहिजे. आणि एक अभिमानाच्या गोष्टी आहे, आम्हाला सांगतो की यांच्याकडे यांच्या खाली चार लोक पीएचडी करून राहिले, म्हणजे पीएचडी करणारे प्रोफेसरची प्रोफेसर बनलेला आहे आपण. आणि यांच्या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत, एक आनंदाच्या गोष्टी आहे, हे सांगायला एकदम आनंद वाटते. आणि इकडे आपल्याला दोन आपल्या गावकरी नागरिकांना दोन लोकांना सरपंच साहेबांनी सत्कार केलेला होता, आम्ही पण सत्कार केलेला होता. वत्सला श्रावण लांजे आणि रेखा बाबूलाल सया. खरं म्हणायची असेल तर म्हणजे आम्ही तरी लावा म्हणून आम्ही तिकडे बसून घेतो, एसी मध्ये बसतो, आम्ही ग्रामपंचायतला सांगतो तुम्ही हजार लाख लावून करा, पण आम्ही तुम्ही लावा. किती होऊन सुद्धा काही काम होणार नाही, की तू होऊन सुद्धा काही काम होणार नाही. फक्त काम म्हणून हे येऊन गट्टा गोधून आणि मारून गट्टा गोधून झाड लावण्यासाठी मोठी काम केलेलं आहे. करायचे मोठा योगदान आहे. यांनी सत्कार करायला सत्कार केला म्हणून आम्हाला सत्कार वाटत, सत्कार केला म्हणजे फक्त आजच्यासाठी नाही, पुढच्या पिढीसाठी यांनी झाड लावलेलं आहे. आपल्याला आम्हाला जिल्हा परिषद वतीने, गावामध्ये, पुढच्या पिढीमध्ये आपल्याला आमचा धन्यवाद. असा खूप सारे गावकरी मिळून, नागरिक मिळून खूप सारे चांगलं काम करून राहिलेले आहे. असाच करू द्या. याच्यामध्ये तुमच्या संकल्पाप्रमाणे ते पन्नास झाड फक्त लावून करायची नाही, त्याला प्रोटेक्ट करून पुढच्या पिढीसाठी घेण्यासाठी तुमच्या सर्वांचे सहकार्य लागते, ते सर्वांनी सहकार्य करत आहे, हेच कंटिन्यू करा. तुमच्या सर्वांना आभार पण देतो. आणि तसेच या कार्यक्रमामुळे आपल्याला फक्त या ग्रामपंचायती नाही आहे, या ग्रामपंचायत बघून दुसरा ग्रामपंचायत पण मोठ्या संख्येने करण्यासाठी तो प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी एक नवीन प्रेरणा तुम्ही दिलेली आहे. याच्यासाठी सर्व गावकरी नागरिकांना आम्ही नमन करतो, आम्ही आम्ही आभार देतो आणि धन्यवाद म्हणतो. माझ्या दोन शब्द पण संपतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण खूप मोलाचं आणि माहिती देणारं असं मार्गदर्शन आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने ग्रामस्थांना दिला, त्याबद्दल मी आभार मानतो. यानंतर आमचे गावचे लाडके सरपंच आमचे मित्र श्रीकांतजी लोणारे यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. तेव्हा ह्या सर्व पाहुणे मंडळींच्या साक्षीने आपण त्यांचा नाही नाही करू द्या. अ, केक कापून या ठिकाणी आपण फक्त वाढदिवस साजरा करूया. बरं सर, ठीक आहे.